डॉ डी एम लोकडे यांच्या पत्नी मीना ज्ञानेश्वर लोकडे यांनी कावलगाव गटातून अपक्ष उमेदवारी अर्ज केला दाखल.
माझी पत्नी मी डॉक्टर डी एम लोकडे पेनूरकर कावलगाव गटातून माझी पत्नी सौभाग्यवती मीना ज्ञानेश्वर लोकडे यांचा आज अपक्ष फॉर्म भरण्यात आलेला आहे. त्यामुळं कावलगाव परिसरातील सर्व मतदार बंधू भगिनीला मी एक कळकळीची विनंती करत आहे, प्रस्थापिताच्या विरुद्ध लढा देण्यासाठी आणि हा पैशाचा बाजार रोखण्यासाठी मला संबंधितांना सर्व मतदार बंधू भगिनींना मदत करावी अशी मी सर्वांना कळकळीची विनंती करत आहे.